नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक कुळकजाईकरांचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय, कुळकजाई, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे 51,000 रुपये. आणि मित्रांनो, हे ओपनचं मैदान आहे आणि या सर्वच विठ्ठलांना प्रेमी असतील, तेजाप्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, हे विठ्ठलांच्या गावापासून जवळच मैदान आहे, त्यामुळे दाट शक्यता आहे की तेजा या मैदानामध्ये पळताना दिसेल. आणि हे ओपनचं मैदान जरी असलं तरी तेजा ओपनचं मैदानसुद्धा पळतो, तर त्यामुळे दाट शक्यता आहे की तेजा या मैदानामध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, या भैरवनाथ केसरी मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.